नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण आहोत विरारमध्ये उभा आहोत, विरार ईस्टला उभे आहोत. आणि पालघर जिल्ह्यातील जनतेनं हा व्हिडिओ ऐका, सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ऐका आणि तात्काळ शेअर करा. आपण आपली वाहनं, मग ते रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, टेम्पो असून द्या, ट्रक असून द्या, ही जी आपण पासिंग करतो आणि मग आर टी ओ अधिकारी आपणाला फिटनेस नूतनीकरण सर्टिफिकेट देतात. पण इथंच मोठा घोळ असतो की हे अधिकारी पंधरा पंधरा दिवस, वीस वीस दिवस हे ऑनलाईनला फिटनेस सर्टिफिकेट जोडत नव्हते आणि मग वाहतूकवाले वगैरे वेळोवेळी फाईन बी मारायचे. आपली गाडी पासिंग झालेली असते, आपणाला फी भरलेली असते. तर आता ही फिटनेस प्रत्येकानं ऑनलाईननं ही फिटनेस काढून घ्यायची आहे. म्हणजे आता छत्तीस तासात, म्हणजे तुमचं जर वाहनाचं इन्स्पेक्शन झालं, त्या इन्स्पेक्टरनं इन्स्पेक्शन केलं की छत्तीस तासात ते वाहन पासिंग झालं पाहिजे आणि त्याचं ऑनलाईनला सर्टिफिकेट हे दिसलं पाहिजे. मग हे जाणून बुजून जोडत नव्हते, तर आम्ही सतत प्रयत्न केलेला आहे आणि आता ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे की पेपरलेस सेवा, की जर तुम्ही हे वाहन पासिंग झाल्यानंतर छत्तीस तासाच्या आत ज्या इन्स्पेक्टरनं वाहन पास केलं त्यानं ऑनलाईनला जोडलं पाहिजे आणि ऑनलाईनद्वारे प्रत्येकानं क्यू आर कोडवालं फिटनेस सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं आर टी ओला जायचं, आर टी ओला मस्का मारायचा आता काहीही गरज नाही. फक्त ऑनलाईननं तुम्ही फी भरायची आहे, पासिंगची फी. आणि पासिंगची फी भरली की तुमचं अपॉइंटमेंट ज्या दिवशी आहे त्या दिवशी आपलं वाहन आर टी ओला घेऊन जायचं आहे आणि पासिंग झालं, इन्स्पेक्शन झालं की छत्तीस तासाच्या आत त्या इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यानं ज्यानं वाहन पास केलं त्यानं ते ऑनलाईनला सर्टिफिकेट जोडलं पाहिजे. आणि मग तुम्ही ताबडतोब ते क्यू आर कोडवालं सर्टिफिकेट आहे, तुम्ही अप्लाय जे करता त्याचा पावती नंबर असतो, ज्या वेळेला तुम्ही फी भरता ती पावती नंबर टाकायची, तुमचा गाडी गाडी नंबर टाकायचा, मग तुम्हाला ओ टी पी येतो आणि ते फिटनेस सर्टिफिकेट क्यू आर कोडवाला आहे ते प्रत्येकानं आपलं आपण काढून घ्यायचं आहे. म्हणजे आता इथून पुढं पालघर जिल्ह्यातील प्रत्येक वाहन मालकानं दक्षता घेतली पाहिजे की क्यू आर कोडवालं फिटनेस हे तुम्ही काढून घ्यायचं आहे. तुम्ही कुठूनही सायबर कॅफेतून दहा रुपये देऊन सुद्धा ते फिटनेस काढू शकता. त्याच्यासाठी आर टी ओला जाणं, कोणाला मस्का मारणं काहीही गरज नाही. शासनाच्या फीमध्ये तुमची वाहनं पासिंग होणार. आणि कुठल्या अधिकाऱ्यानं, महाराष्ट्रातील कुठलाही आर टी ओ अधिकारी असून द्या, जो इन्स्पेक्शन करतो त्यानं जर छत्तीस तासात ते ऑनलाईनला फिटनेस जोडलं नाही तर त्याच्यावरती निश्चित ही कारवाई होणार आहे. तर प्रत्येक वाहन मालकांनी, पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांनी ऑनलाईन क्यू आर कोडवालं फिटनेस सर्टिफिकेट काढून घ्या, त्याचा वापर करा आणि प्रत्येकानं वेळेत सुद्धा आपली वाहनं पासिंग करा आणि क्यू आर कोडवालं फिटनेस घर बसल्या काढून घ्यायचं आहे. ऑनलाईनद्वारे पासिंग अपॉइंटमेंट घ्या आणि छत्तीस तासाच्या आत तो इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यानं ज्यानं पास केली त्यानं ते ऑनलाईनला फिटनेस जोडलं पाहिजे. ज्यानं पास केली त्या फिटनेसवरती सर्टिफिकेटवरती त्या अधिकाऱ्याचं नाव असतं आणि कुठल्या तारखेपर्यंत तुमचं फिटनेस दिलेलं आहे हे प्रत्येकानं पालघर जिल्ह्यातील जनतेनं लक्षात घेतलं पाहिजे. हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे आणि प्रत्येकानं ऑनलाईन पासिंग करायचं, स्वतःची कामं स्वतः करायची आणि क्यू आर कोडवालं फिटनेस प्रत्येकानं ऑनलाईन काढून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.